जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तुस्तु लक्ष्मी. जय देवी जय देवी. करवीर पूर्वासिनी सुरहर मुनी माता, मुरहर मुरदायिनी मुरहर प्रियंकाता, कमलाकारे जठरी जन्मविल्या दाता, सहस्रवदनेन पुरे गुणगाता. जय देव जय देव जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तुस्तु लक्ष्मी. जय देव जय देव. मातुलिंग गदा खेटकर विकिरणी, झळके हाटक वाटी पियुष रस पाणी, माणिक रसना सुरंग रसना मुगनयनी, शशिकर वदना राजस मदनाची जननी. जय देव जय देव जय महालक्ष्मी, वस्सी व्यापक रूपे तुस्तु लक्ष्मी. जय देवी जय देवी. ताराशक्ती अगम्य शोभजका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निजबीजा निजगागमसारी, प्रकटे पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वस्सी व्यापक रूपे तुस्तु लक्ष्मी. जय देवी जय देवी. अमृत भरिते सरुते अद्भुते चारी, मारी दुर्घट असुरा बहुदुस्तर तारी, मारी पाया पटल प्रणिवत परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वस्सी व्यापक रूपे तुस्तु लक्ष्मी. जय देवी जय देवी. चतुरान्ने कुक्षेत कर्मांच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निजबाळी, पुसोनी चरणातळी पत्सुमने छाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वस्ती व्यापक रूपे तुस्तु लक्ष्मी. जय देवी जय देवी.